साईभक्तांना पाच लाखांचं विमा कवच मिळणार आहे. Shirdi साई संस्थाननं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. दर्शनाला येण्याआधी भाविकांना नोंदणी बंधनकारक आहे. साई संस्थानच्या वेबसाईटवर नोंदणी आवश्यक असणार आहे. Shirdi साईबाबांच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना विमा संरक्षण देण्याचा मोठा निर्णय साई संस्थाननं घेतलाय. यासाठी साई भक्तांना दर्शनाला येण्याआधी साई संस्थानच्या अधिकृत वेबसाईटवर आपली नोंदणी करणं बंधनकारक आहे. दरम्यान नेमकी काय आहे संस्थांची विमा कवच योजना, याबाबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी साई संस्थांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने हा महत्त्वपूर्ण साई संस्थांकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. शिर्डीला येणाऱ्या साई भक्तांचा आता विमा साई संस्थान उतरवणार आहे. आपल्यासोबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. नेमकं सर, काय निर्णय घेण्यात आला आहे आणि साई भक्तांचा विमा उतरवणार आहात, नेमका काय हा निर्णय आहे?
ओम साईराम. बाबांच्या दर्शनासाठी येत असताना काही वेळेस दुर्दैवाने त्यांचा ऍक्सिडेंट होतो आणि ऍक्सिडेंटमध्ये काही साई भक्तांना जो आहे आपला जीव गमवावा लागतो किंवा काहींना जे ते कायमचं अपंगत्व येतं. मग अशा अडचणीच्या प्रसंगी साई भक्ताच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजेत हा एक उद्देश समोर ठेवून श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने निर्णय घेतलेला आहे आणि प्रत्येक साई भक्ताचा जो आहे तो पाच लाखाचा विमा जो आहे तो साईबाबा संस्थांनी उतरवण्यात आलेला आहे. साई भक्त त्याच्या घरापासून निघण्यापासून तर ते शिर्डीमध्ये येईपर्यंतचा हा विमा आहे आणि शिर्डीत आल्यानंतर दर्शन लाईनसाठीचा सुद्धा विमा जो आहे तो साईबाबा संस्थांनी अगोदरच उतरवलेला आहे. हा विम्याची सुविधा जी जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील त्यांच्यासाठीच आहे. म्हणजे घरापासून निघून शिर्डीपर्यंत बाबांच्या दर्शनासाठी येईपर्यंतचा हा विमा आहे.
कुणाल जमदाडे, zee चोवीस तास, Shirdi, अहिल्यानगर.